Bulet Train आपल्या मुंबईवरून आता थेट चालली अहमदाबादला, तर बुलेट ट्रेनचा आपल्या स्थानिकांना काय उपयोग आहे का?
आम्हाला कसला उपयोग त्याचा?
आहे का? मी सगळ्या तुम्हाला प्रश्न विचारतो. आहे?
वाइब्रेशन इतना हुआ है कि फाउंडेशन तक गया हुआ है. फाउंडेशन की वजह से क्रैक्स डेवलप हुए हैं आपके.
हे झालं ना तेव्हा पण हादरे बसले आमच्या खिडकीला. आम्हाला भीती वाटली, आम्हाला वाटलं खिडकी कोण वाजवते काय, मी खिडकी पण उघडून बघितली तर तसं काहीच नाहीये, पण ते स्फोट होतात तेव्हा तसे आवाज येतात.
तडे गेल्यात.
हे जेव्हा ब्लास्टिंग वगैरे होते तेव्हा त्याचा आवाज येत असेल ना?
खूप आवाज येतो, लहान मुलं पण घाबरून उठतात.
लहान मुलं घाबरून उठतात.
लहान मुलं पण घाबरून उठतात, कारण खूप आवाज येतो, एकदम बॉम्ब स्फोट सारखा आवाज येतो.
इकडचे जे आगरी लोक आहेत ते येत नाहीत का? हा?
येतात.
पाणी नाही येत सांगितलं.
काय बोलतात, काय बोलतात?
नाही येत सांगितलं तर पाणी देऊ तुम्हाला, देऊ देऊ एवढं बोलताना जातात.
5 ते 10 किलोमीटर अशी घरं जी आहेत ती खूप हादरतात आणि रात्री अपरात्री लहान मुलं वगैरे झोपेतून
रिटायर होतो ना रेल्वेचा, तेव्हा त्याने हे घर बांधलेलं आहे. आज त्याची कंडिशन तुम्ही प्रॅक्टिकली मॅडमने
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. सध्या देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या बुलेट ट्रेनचं काम सुरू आहे. यावेळी मी उपस्थित आहे पालघर जिल्ह्याच्या विराथन बुद्रुक या गावामध्ये. गेल्या काही दिवसांपूर्वी आम्ही आपल्याला एक बातमी दाखवली होती की बुलेट ट्रेनच्या प्रकल्पासाठी जे मटेरियल लागते त्यासाठी या ठिकाणी स्फोटक केलं जातं आणि त्या स्फोटकामुळे कुठेतरी या सगळ्या लोकांच्या घरांना तडे गेलेले आहेत. आपल्यासोबत यावेळेला आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील देखील आहेत आणि ज्यांनी या सगळ्या गोष्टींचा स्ट्रक्चरल ऑडिट केलेला आहे त्या मॅडम देखील आहेत. सुरुवातीला आपण जाणून घेऊया की त्यांचा स्ट्रक्चरल रिपोर्टमध्ये नेमकी काय माहिती आपल्या समोर आलेली आहे. मॅडम, आपने यहाँ पे अभी स्ट्रक्चरल ऑडिट किया है, क्या जानकारी इस पूरे घटना में आपके सामने आई हुई है?
अभी जो मैंने सर्वे किया है, सर्वे के हिसाब से अभी क्रैक्स जो दिखे हैं वो वाइड क्रैक्स दिखे हैं करके. मैक्सिमम देखा जाए तो आपका 1 सेंटीमीटर से लेके 1.5 सेंटीमीटर तक क्रैक्स है. ऐसा है कि विजिबली आप देख सकते हो क्रैक्स ऐसा है. और जो क्रैक्स हुए हैं वो जो ब्लास्टिंग हुए हैं करके, जो मेजर वाइब्रेशंस हुए हैं इसकी वजह से, और जो वाइब्रेशन इतना हुआ है कि फाउंडेशन तक गया हुआ है, फाउंडेशन की वजह से क्रैक्स डेवलप हुए हैं आपके. जो लोड बेरिंग स्ट्रक्चर्स हैं वो पूरे डैमेज हो गए हैं और इवन जो आपका आरसीसी स्ट्रक्चर्स है उसमें भी डैमेजेस आए हैं. इवन कॉलम में, बीम में, सीलिंग में क्रैक्स देख सकते हैं. एक अभी हमने घर ऐसा देखा कि जिसमें रेनफोर्समेंट तक दिख रहे हैं, सलिया दिख रहे हैं जो पूरे रस्टेड हो चुके हैं, प्लास्टर गिर चुके हैं करके. तो कंडीशन खराब है जो भी हमने सर्वे किया है करके.
ऐकलं, प्रोजेक्ट झाले पाहिजेत, देशाचा विकास देखील झाला पाहिजे, परंतु ज्या ठिकाणावरून तुम्ही विकास करतायत ही लोक कोण आहेत?
ही इकडचे भूमिपुत्र आहेत आणि आज या प्रोजेक्टमुळे हजारो लोकांचे जीव जे आहेत ते धोक्यात गेलेले आहेत. किती तुमच्या घराला तडे गेलेले आहेत?
पत्रा पडल्यात, ते फुटल्यात पत्रे.
जेव्हा ब्लास्टिंग होतो
हा, तेव्हा खिडक्यांचा पण आवाज येतो.
भीती वाटते का तेव्हा?
भीती वाटते. नाही हो, भीती वाटते.
हादरे बसतात.
हादरा बसतो.
किती पैसे दिलेत तुम्हाला?
आम्हाला एक पैसा पण आला नाही अजून.
एक पण पैसा नाही आला.
नाही नाही.
पैसे मंजूर केलेत पण केवढे आलेत ते काय माहिती नाही अजून.
म्हणजे मंजूर केलेत, किती मंजूर केलेत ते पण माहिती नाही तुम्हाला? माहिती नाही. आता बोरिंगचं पाणी वगैरे भरता का तुम्ही?
हो, भरतो पण नाही येत नाही.
तुम्ही पण इथे नाव सांगा तुमचं.
माझं योगिता अरविंद घरत.
तुमच्या घराला किती तडे गेले?
माझ्या घराला पण 5-7 तडे गेले.
5-7. बोरिंगचं पूर्ण पाणी गेलं.
<laughs> नाही, आहे थोडस.
मग आता पाणी, जे पाणी वापरतात ते कुठचं पाणी असतं तुमच्याकडे?
ते थोडस असं आहे ते. आणि थोडस म्हणजे असं आहे ते जास्त नाही.
डॅमचं पाणी येतं.
सांगितलं तर पाणी देऊ तुम्हाला, देऊ देऊ एवढं बोलताना जातात, दुसरं काय करत नाही.
हा, फक्त मग पाणी देऊ फक्त बोलतात.
हा.
तुमचं कुठे इथेच घर आहे का?
हो, इथेच आहे.
तुमच्या घराला किती तडे गेलेत?
भरपूर गेल्यात, पूर्ण घराला तडे गेल्यात.
हे जेव्हा ब्लास्टिंग वगैरे होते तेव्हा त्याचा आवाज येत असेल ना जोरात?
खूप आवाज येतो, लहान मुलं पण घाबरून उठतात.
लहान मुलं घाबरून उठतात.
हा, लहान मुलं पण घाबरून उठतात कारण खूप आवाज येतो, एकदम बॉम्बस्फोट सारखा आवाज येतो ना.
चालच्या दरम्यान स्फोट हे झालं ना तेव्हा पण हादरे बसले आमच्या खिडकीला.
हा हा.
आम्हाला भीती वाटली, आम्हाला वाटलं खिडकी कोण वाजवते काय, मी खिडकी पण उघडून बघितली तर तसं काहीच नाहीये, पण ते स्फोट होतात तेव्हा तसे आवाज येतात.
ज्या वेळेला ब्लास्टिंग केली जाते त्या ब्लास्टिंगचा इतका आवाज असतो की गावातली जी लोक आहेत ती अक्षरशः घाबरून जीवन जगतात. असं असताना आता हजारो लोकांचे जीव धोक्यात आलेले आहेत. तुम्ही इथेच राहता का?
हो हो,
या ब्लास्टिंगमुळे तुम्हाला किती त्रास होतो?
त्रास तर खूप होतो. आणि आता कसं चालू आहे, L&T कंपनीचं काम जोरदार चालू आहे आणि इकडे कोणतेही म्हणजे काही हे नाही ठेवतात त्याने, कधी पण टायमिंगचं वगैरे कोणतं काही हे टाइम टेबल नाही. कधी सकाळी, कधी संध्याकाळी, कधी रात्री, जेव्हा वाटेल तेव्हा ब्लास्टिंग करतात.
काय भूमिका असणार आहे आगरी सेनेची आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये?
नमस्कार. पहिली गोष्ट म्हणजे हे जे ठिकाण आहे जलसार ग्रामपंचायत आणि विराथन ग्रामपंचायत ह्यांच्या मध्यवर्ती ठिकाणी मेघदेवाची डोंगरी म्हणून खूप प्राचीन तीर्थक्षेत्र आहे आणि त्याला शासनाने मान्यता दिलेली आहे तीर्थक्षेत्र म्हणून. ह्या दैवताला शासकीय मान्यता आहे आणि त्यासाठी मला वाटतं शासनाने 2 करोड रुपये त्या मंदिरासाठी ते तीर्थक्षेत्र घोषित केल्यानंतर 2 करोड रुपये निधी त्या मंदिरासाठी दिलेला पण आहे. करवाळ्या डॅमच्या पाण्याची लाईन येते, त्या करवाळ्या डॅमचं पाणी 15-15 दिवसांनी येते. त्याच्यामुळे स्वतःच्या कुठून तरी म्हणजे कर्ज काढून खर्च करून या लोकांनी बोरिंग मारले. एकाही बोरिंगचं पाणी राहिलेलं नाही आहे. त्या सर्व त्या हादऱ्यांमुळे, त्या झालेल्या स्फोटामुळे सर्व बोरिंगचं पाणी हे तिथून खाली त्याची पातळी गेलेली आहे. तसेच काही बोरिंगमध्ये त्या हादऱ्यांमुळे ती माती खतली गेली, त्या माती खतल्यामुळे त्या बोर आहेत ते पूर्णच्या पूर्ण निकामी झालेले आहेत. आणि ह्यासाठी देखील माझी जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येकाची आम्ही सांगतो म्हणून तुम्ही त्यांना नुकसान भरपाई देऊ नका. तुम्ही या प्रत्यक्ष जागेवर तुम्ही शहानिशा करा, त्याचे पंचनामे करा आणि पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्या. आज आम्ही 10-12 घरांचे तुम्हाला रिपोर्ट देतो, तुम्हाला 500 घरांचे स्ट्रक्चरल ऑडिट करावं लागेल.
की नाही, विराथन बुद्रुक ग्रामपंचायत, मी ह्या गावात राहत आहे आणि आज वडलोपार्जी म्हणजे आपले जे मेघराचं मंदिर आहे, आता मी मध्ये गेलो, त्याच्यावर गेलो, त्याची पूर्ण जीर्णोद्धार म्हणजे पूर्ण म्हणजे खचण्याच्या याच्यावर आहे, तकातीवर आहे. आणि हे मंदिर आहे ना, हे पहिला आमच्या ज्या आमचा हा पाच पाड्यांचा गाव आहे किंवा कोणतेही, ती पोरं गेल्यानंतर ती डागडुगी करायची, पण आज त्या अवस्थेत राहिलं नाही. तर आज बुलेट ट्रेनला आपली रिक्वेस्ट आहे की ते त्याने आम्हाला त्याचा जीर्णोद्धार करून द्यावा.
पाणी गेलंय सर.
तुमच्या भात शेतीमध्ये सिमेंटचं पाणी गेलं.
हा हा, या बुलेट ट्रेनवाल्यांचा.
कोणाचं सिमेंटचं पाणी गेलंय? बुलेट ट्रेनवाल्याचं. मग तुम्ही त्याचा विरोध नाही केला का?
हा, मी 2 वेळा कंप्लेंट केली त्याला, इथे पाणी सोडू नको.
हा हा हा.
तो ड्रायव्हर सांगतो सरांना सांग, सरांना जाऊन 2 दिवस भेटलो, तेव्हा एका बाजूचा बंद केला आणि दुसऱ्या बाजूला सोडायला लागला. असं परिस्थिती.
तुम्ही याआधी काम कुठे करायचे? रिटायर झालात का तुम्ही?
नाही नाही, मी शेतकरी, शेतकरी तिकडे.
शेतकरीच आहेत. मला तुम्हाला एक प्रश्न आहे, Bulet Train आपल्या मुंबईवरून आता थेट चालली अहमदाबादला, तर बुलेट ट्रेनचा आपल्या स्थानिकांना काय उपयोग आहे का?
हा, आम्हाला कसला उपयोग त्याचा?
आहे का? मी सगळ्या तुम्हाला प्रश्न विचारतो. आहे?
हिशेब घेताना याने फसवलं.
हा
3,80,000 रुपयाचा भाव सांगितला, न देताना 2,66,000 रुपये.
हा. काय बोलता?
हा शपथ, खोटं नाही बोलत.
म्हणजे ऐका, देशातल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या ड्रीम प्रोजेक्टला गाववाल्यांचा विरोध नाहीये, परंतु त्यांच्या जमिनी ज्या वेळेला एक्वायर झालेल्या आहेत तर खरंच त्यांना योग्य तो मोबदला मिळालेला आहे का? ही Bulet Train थेट मुंबईवरून अहमदाबादला जाणार आहे. खरंच या बुलेट ट्रेनचा स्थानिक भूमिपुत्रांना, मराठी माणसांना काय उपयोग आहे का? तर त्याचं उत्तर देखील आपण पाहिलेलं आहे. आता या बुलेट ट्रेनच्यामुळे ही सगळी लोक बाधित झालेली आहेत, यांच्या घरांना तडे गेलेले आहेत ना, धोकादायक अवस्थेत असलेल्या घरात ते राहत आहेत. आगरी सेनेचं असं म्हणणं आहे की आम्ही आज 10 घरांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. इतर जी काही घरं आहेत गावातली त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं हे प्रशासनाचं काम आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये जर कोणाचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण? Bulet Train हवी आहे त्याबद्दल दुमत नाही. एकीकडे नरेंद्र मोदीजी जे देशाचे प्रधानमंत्री आहेत ते Bulet Train गुजरातकडे घेऊन चाललेले आहेत, पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जे महाराष्ट्रातले राहणारे स्थानिक भूमिपुत्र आहेत, आगरी असतील, आदिवासी असतील व इतर समाजाचे असतील, त्यांच्या जमिनी चाललेल्या आहेत. जमिनी जात असतील तर त्यांना योग्य मोबदला दिला जात नाही. आणि इथे तर पाहिलं तर ह्यांची घरं जी आहेत ती घरच आता अशा अवस्थेत आहेत, ते कधीही पडू शकतात. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top 10 Maharashtra.